जिल्हा परिषद येथे बळीराजा सन्मान सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी जिल्हा परिषद आवारात पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद धुळे मार्फत बळीराजा सन्मान सोहळा हा प्रथमच धुळे जिल्ह्यात कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सभापती हर्षवर्धन दैते यांनी ही संकल्पना मांडली व त्या निमित्ताने सदर ही स्पर्धा या ठिकाणी बळीराजा सन्मान सोहळा पार पडला, ज्यात प्रामुख्याने पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद धुळे मार्फत शेतीच्या कामात वर्षभर मदतीला येणाऱ्या सर्जा राजाचे व त्याचे योग्य संगोपन देखभाल करणाऱ्या बळीराजाचा सन्मान सोहळा या ठिकाणी उत्कृष्ट जातीवंत बैलजोडी स्पर्धेची पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे या अध्यक्ष म्हणून होत्या, तर माजी मंत्री तथा आमदार अमरीशभाई पटेल, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्या पारितोषिक वितरण करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार कुणाल पाटील, आमदार मंजुळाताई गावित, आमदार काशीराम पावरा, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपाध्यक्ष देवेंद्रदादा पाटील, सभापती शिक्षण सौ सोनीताई कदम, सभापती महिला बाल कल्याण श्रीमती ज्योतिताई बोरसे, सभापती कैलास पावरा, प्रादेशिक सह आयुक्त पशुसंवर्धन नाशिक डॉक्टर बाबूराव नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, विभाग प्रमुख पशुसंवर्धन विभाग कृषी महाविद्यालय डॉक्टर राहुल देसले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर मिलिंद भनगे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमासाठी सभापती कृषी पशुसंवर्धन हर्षवर्धन दैते, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद धुळे डॉक्टर संदीप निकम, पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती धुळे डॉक्टर भालचंद्र बोरसे, पशुधन विकास अधिकारी विस्तार अधिकारी शिरपूर डॉक्टर संजय कुवार, पशुधन विकास अधिकारी साक्री डॉक्टर योगेश गावित, पशुधन विकास अधिकारी विशेष समिती शिंदखेडा डॉक्टर संकेत उपलवाड आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी पुरस्कार वितरण करण्यात आले. धुळे जिल्ह्यात प्रामुख्याने शेतीप्रधान म्हणून ओळखला जात असून बहुतांश लोकसंख्या ही शेती व शेतीपूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन यांच्यावर अवलंबून आहे. शेती व्यवसाय करत असताना सध्या स्थितीत यांत्रिकीकरणावर अधिक भर दिला जात असला तरी धुळे जिल्ह्यात आज देखील शेतीची काही परंपरागत कामे करण्यासाठी शेतकरी आपल्याकडे असलेल्या सर्जा राजा बैलजोडीच्या मदतीने शेतीची मशागत करीत असतो.
वर्षभर या सर्जा राजाच्या मदतीने शेतकरी शेतीची अनेक कामे मार्गी लावत असतो. तर शेतकरी आपल्या सर्जा राजाला कुटुंबातील सदस्यांनी इतके प्रेम लावून त्याचा सांभाळ करतो. सर्जा राजाने वर्षभर केलेल्या कामाच्या मेहनतीच्या बळावर अर्थार्जन करून आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह होत असल्याने कृतज्ञता म्हणून वर्षातून एकदा येणाऱ्या बैलपोळा सणानिमित्त आपल्या सर्जा राजाला छान सजवून पूजा करून पुरणपोळी नैवेद्य देऊन मिरवणूक काढून सण उत्सव साजरा करत असतो. वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाचा व त्याच्या योग्य संगोपन देखभाल करणाऱ्या बळीराजाचा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सन्मान करावा व बळीराजाच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी या विचारातून सदर या स्पर्धेचे आयोजन सभापती हर्षवर्धन दैते यांनी संकल्पना मांडली व त्याचे सर्वानुमते विचारविनिमय करून सदर हा सन्मान सोहळा पार पडला. तर या स्पर्धेत तालुक्यातील 53 बैलजोड्या, शिंदखेडा तालुक्यातील 43, शिरपूर तालुक्यातील 22 तर साक्री तालुक्यातील 65 बैलजोडी असे एकूण 183 बैलजोडी या स्पर्धेत सहभागी झाले होते. तर पशुसंवर्धन विभागाच्या तज्ज्ञ कमिटीने जागेवर जाऊन गुणांकन केलेले असून त्याचं या ठिकाणी पारितोषिक वितरण करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने 4 तालुक्यातील प्रत्येकी उत्कृष्ट बैलजोडी असे जिल्ह्यातून यामधून जिल्हास्तरावर प्रथम, द्वितीय व तृतीय असे सन्मानचिन्ह प्रशस्तीपत्र देऊन या ठिकाणी पुरस्कार वितरण करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने साक्री तालुक्यात मालपूर येथील प्रवीण शंकर बोरसे प्रथम, काशीनाथ पांडू गांगुर्डे देगाव द्वितीय, शानाभाऊ सखाराम बागुल फोपरे तृतीय, सिंदखेडा तालुक्यात अमित विश्वासराव बेहरे जखाने प्रथम, देवीदास रंगा सोनवणे वालखेडा द्वितीय, महेंद्र रमेश पाटील लंगाने तृतीय, धुळे तालुक्यातील आनंदा गेंदा सूर्यवंशी नवलाने प्रथम, कैलास साईनाथ पवार पाडळदे द्वितीय, उत्तम राजाराम पाटील मुकटी तृतीय, शिरपूर येथील बालकिसन चेना पावरा खैरकुटी प्रथम, रतिला कमलसिंग पावरा खैरकुटी द्वितीय, अनिल धुडकू पाटील विखरण तृतीय. तर जिल्हास्तरीय विजेते म्हणून साक्री तालुक्यातील प्रवीण शंकर बोरसे मालपूर प्रथम, धुळे तालुक्यातील आनंद गेंदा सूर्यवंशी नवलाने द्वितीय, शिरपूर येथील बालकिसन चेना पावरा खैरकुटी तृतीय असे या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेचा निकाल देखील घोषित करण्यात आला व या सर्व प्रथम, द्वितीय, तृतीय जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय येणाऱ्या सर्व बळीराजा व सर्जा राजाच्या या स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना या ठिकाणी पारितोषिक सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
माझा शेतकरी राजा जेव्हा काबाड कष्ट करत असतो, त्याच्या सोबतीला बळीराजा सोबतीला हा सर्जा राजा कायम राबणारा असतो. खरं तर बैलाबद्दलचं महत्त्व सांगायचं तर खूप पौराणिक काळापासून याचं महत्त्व आहे. म्हणजे भगवान शंकराचं जर वाहन असेल तर नंदी आहे, नंदी म्हणजे बैल आहे. आणि बळीराजासोबत या सर्जा राजा म्हणा किंवा आपल्या गावरान भाषेत म्हणायचं झालं तर ढवळ्या पवळ्याचे सन्मान होणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. खरी संकल्पना अशी आहे भाईसाहेब, आजच्या या आधुनिक युगामध्ये शेतकरी हा तंत्रज्ञानाच्या मागे धावतोय आणि या तंत्रज्ञानामध्ये रोटावेटर सारखे यंत्रांचे उपयोग करून शेतीचे कस कमी होते आणि आपल्याला आजच्या या युगात जे काही आजार वाढत आहेत या आजारांवर मात करण्यासाठी आपल्याला पुन्हा परंपरागत शेतीकडे वळावं लागणार आहे. आणि या परंपरागत शेतीला वळत असताना माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकरी राजाला साथ देणाऱ्या या सर्जा राजाचा डवळ्या पोळ्याचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. म्हणजे माझ्या शेतकरी राजाला याच्यातनं ऊर्जा मिळेल, बळ मिळेल आणि त्याच्यातनं हा आपण संकल्पित कार्यक्रम राबवित आहोत. आधुनिकीकरणाकडून पारंपरिक शेतीकडे वळण्यासाठी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी राजाला प्रोत्साहित करीत आहोत. आणि यासाठी ही संकल्पना मांडत असताना साहेब अवघ्या 3 दिवसात ही संकल्पना पूर्तता साधलेली आहे. याच्यासाठी माझे पशुसंवर्धन अधिकारी निकम साहेब, ॲडिशनल ACO Pawar साहेब आणि उपाध्यक्ष आणि अध्यक्ष महोदया यांनी संमती दिली. कारण साहेब हा कार्यक्रम आपण जिल्हा परिषदच्या शेष फंडातनं, पशुसंवर्धनच्या शेष फंडातनं करत आहोत आणि या अर्थसंकल्पामध्ये पशुसंवर्धनमध्ये कुठेही तरतूद नव्हती, पण या चारही जणांकडे जेव्हा हा मनोदय व्यक्त केला त्यांनी लगेच सहमती दिली आणि हा कार्यक्रम आज मूर्त स्वरूपात आलेला आहे. या स्वरूपात येत असताना साहेब आता आपण बघतो की प्रत्येक गोष्टीमध्ये वशिलाबाजी खूप असते आणि ही वशिलाबाजी टाळण्यासाठी आपण जेवढे स्पर्धकांनी भाग घेतला त्यामध्ये साक्री तालुक्यातून 65 बैलजोड्यांनी भाग घेतलेला आहे.
धुळे तालुक्यातून 53 बैलजोड्यांनी भाग घेतलेला आहे, शिंदखेडे तालुक्यातून 43 आणि शिरपूर तालुक्यातून 22. याच्यामध्ये विविध प्रकारचे वाण याच्यात आहे साहेब. खिल्लारी आहे, कांक्रेज आहे, माळवी आहे आणि डांगी अशा प्रकारच्या बैलजोड्या या साहेब मी यापूर्वी कधी ऐकलेल्या नव्हत्या, पण या संकल्पनेतून जेव्हा ही स्पर्धा राबवली गेली तेव्हा हे सगळ्या बैलजोड्यांचे काय प्रकार असतात, कोणत्या जाती असतात हे मला खरं कळालेलं आहे. आणि यामागे खरी प्रेरणा साहेब आमचे पशुसंवर्धन उपायुक्तांची पण आहे. त्यावेळेस भंगे साहेबांचं असं म्हणणं आहे की कुठली गोष्ट करत असताना पहिले आपण आपल्यापासून सुरुवात करा, याच्यात आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे आणि या गोष्टीला नाविन्यपूर्ण योजनेला चालना मिळण्यासाठी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपण चारही तालुक्यांचे तालुका स्तरावर चारही तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम नेमून या स्पर्धेची निवड केली. त्याच्यातले साहेब आपण करत असताना शिरपूरचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम साक्रीला गेली, साक्रीची टीम धुळ्याला गेली, धुळ्याची टीम शिंदखेड्याला आली आणि शिंदखेड्याची टीम धुळ्यात आली. म्हणजे असं कुठेही कुठेही मॅनेज झालं नाही पाहिजे अशा पद्धतीचं केलं. आणि जिल्हा स्तरावर जेव्हा ही निवड करत होतो तेव्हा निकम साहेब, स्टेटचे पशुसंवर्धन उपायुक्त भंगे साहेब आणि याच्यात राहुल देसले साहेब जे पशुसंवर्धन विभाग कृषी महाविद्यालय यांच्या सहभागातनं ही जिल्ह्याची टीम यांनी ही स्पर्धेतनं ही सगळ्या बैलजोडींची निवड केलेली आहे. याच्यातलं एकदम पारदर्शकपणे ही स्पर्धा झालेली आहे. याच्यात फक्त एक काँक्रेटची जोडी जी तुम्ही बघत असाल थोडीशी लहान छोटी बुटकी आहे, पण हा नवीन जातीचा प्रकार आहे साहेब. खिल्लारीकडे तर आपण सगळ्यांचा आकृष्ट होतच असतो, पण याच्या डांगी आणि काँक्रेज या जी जात आहे ही या निवड समितीने खास करून निवड केलेली.
भाषण नंतर करायला सांगितलं आहे. आज या पशुवर्धन विभागाचा कार्यक्रम आणि समाज कल्याण विभागाचा कार्यक्रममध्ये उपस्थित असलेले दोघी आमदार अमरीशभाई पटेलजी आणि जयकुमार भाऊ यांचे मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आणि शिरपूरचे आमदार काशीराम दादा, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष देवादादा, जिल्हा परिषदचे कृषी सभापती जीभाऊ आणि सगळे जिल्हा परिषदचे सभापती, सदस्य आणि जिल्हा परिषदचे आलेले सगळे अधिकारी आणि ज्यांच्यासाठी मेन हा कार्यक्रम केला आहे तसे ते आपले बळीराजा आणि त्यांच्यासाठी केला आहे ते आपले सगळे बळीराजा शेतकरी.
असतो आणि त्यांच्या मदतीसाठी हे बळीराजांच्या मदतीसाठी हे पशु त्यांच्या मदत करते आणि याच ठिकाणी आपण हे दोघी इम्पॉर्टंट घटक यांना आपण सन्मान करत आहे. सर्वप्रथम मी आपले सभापती जीभाऊंना सगळ्याप्रथम मी अभिनंदन करते आणि त्यांचं मनापासून कौतुक करते, कारण त्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली हे उत्तम कार्यक्रम आपण या जिल्हा परिषदमध्ये राबवत आहे. आणि सगळ्या अधिकाऱ्यांना पण मी मनापासून कौतुक करते, कारण की त्यांची मेहनत आज आपण बघतो आहे, एवढे मोठ्या संख्येने त्यांचे जाऊन निवड करणं काही सोपं गोष्टी नाही, तरी त्यांनी एवढे सुंदर कार्यक्रम या ठिकाणी राबवलं, त्याबद्दल मी जीभाऊ आणि त्यांचे पूर्ण टीमला खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि आपल्याकडे विनंती करते की आज ज्या वर्षी जिल्हा परिषदला हा पहिल्यांदा हे कार्यक्रम आपण इथे आयोजित केला आहे, तर आपण दरवर्षी आपल्या माध्यमातून हे कार्यक्रम जिल्हा परिषदमध्ये राबवा ही आपल्याकडे विनंती करते. आणि आज हे कार्यक्रम आपण स्पर्धेच्या माध्यमातून इथे कार्यक्रम राबवला आहे आणि आपण शेतकरी शेतात जे मदत करते ते बैलपोळा आणि त्यांच्या मदतीला ज्यांची जे साथ राहते त्या शेतकरी राजा त्यांना आपण इथे आता बक्षीसच्या माध्यमातून हे कार्यक्रम आपण केला आहे. सर्वप्रथम आपण बघितलं तर पशुचं आरोग्य हे खूप महत्त्वाचा विषय आज ठरला आहे. काही महिन्यापूर्वी लंपीसारखे आजार हे खूप प्रमाणे वाढलं होतं, तर आम्ही आपल्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छिते की आपण जर वेळोवेळी पशूंना वॅक्सिन दिली आणि त्याची जर अवेलेबिलिटी आपला दवाखान्यात राहिली आणि दवाखान्याचे असं डॉक्टराची अवेलेबिलिटी पण राहिली पाहिजे, त्याची नोंद त्यांनी घेतली पाहिजे. तर मी त्यांनी नोंद घेतली पाहिजे हे मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छिते की त्यांच्या वेळोवेळी त्यांची जाच आणि त्यांच्या वॅक्सिन त्यांना दिली पाहिजे. आणि आज इथे अजून एक मोठं इम्पॉर्टंट कार्यक्रम समाज कल्याणच्या माध्यमातून आपण दिव्यांगासाठी लिफ्टचं उद्घाटन इथे केलं आहे. त्याचे भूमिपूजन आपले पालकमंत्री गिरीश भाऊंच्या हस्ते झालं होतं आणि त्याचे उद्घाटन आपले सगळ्या आमदारच्या हस्ते झालं होतं. त्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून धन्यवाद करते की त्यांनी जिल्हा परिषदच्या कार्यक्रमामध्ये वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दिली, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुमचे खूप खूप धन्यवाद.
जे काम 20 दिवसात होणार आहे ते 5-10 दिवसात होऊन जातं. त्यामुळे यांत्रिक शेतीवर माझा थोडाफार जे 20-30 एकर 40 एकर आहे त्याच्यावर मी यांत्रिक शेती करतो. त्यामुळे भाऊ तुम्ही सगळं जे भाऊ ताईंनी बी सांगितलं, हर्षवर्धनने बी सांगितलं, ते माझ्या डोक्यावरून गेलेलं आहे इतकं मी स्पष्ट म्हणतो. कारण आपला खरंच बळीराजा आणि शेतीच्या इतकं माहिती आहे की लहानपण आम्ही पाहत होतो आणि त्यावेळी हे बेलजोडीच्या सगळीकडे कोणी 90% लोकांकडे त्यावेळी बेलजोडी असायची. त्यानंतर असं घडत गेलं की यांत्रिकी शेतीमध्ये ट्रॅक्टर आले, ट्रॉले आली, सगळं बाकी बी सगळं आलं आणि त्यामुळे आता फार कमी जागावर याच्याप्रमाणे शेती करतात. आणि हर्षवर्धनने सांगितलं की ते जुनाप्रमाणे जर आपण शेती केली तर फार फायदे आहेत. त्या हर्षवर्धनकडून मला शिकावं लागेल की काय फायदे आहेत ते मला तुम्ही समजूत घाला. त्यामुळे मी त्याच्याकडे बी कसं वळायचं त्याचा विचार करेल. पण एक आहे की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना तुम्ही जे इथे कॉम्पिटिशन उभी केली आणि आपण हे सगळे पुरस्कार दिले, ते कोणी नाराज महाराज होतात ते काही प्रश्न नाही आहे, पण तुम्ही एक नवीन उपक्रम चालू केला त्याच्याबद्दल मी आपला पहिल्यांदा सगळ्यांचे अभिनंदन करतो, ताईंचे अभिनंदन करतो, हर्षवर्धनचे बी करतो. आणि एक दुसरी गोष्ट जी मला खास जिल्हा परिषदला यायला मी घाबरतो ते आजपर्यंत लिफ्ट नव्हती, आता लिफ्ट आली, त्यामुळे माझ्यासारख्या माणसाला फारच छान तुम्ही मदत केलेली आहे. कारण मी
माझे नाव प्रवीण शंकरराव बोरसे, गाव मालपूर, तालुका साक्री. हा बळीराजा सन्मान आणि सर्जा राजा सन्मान हा जो नवीन जी संकल्पना धुळे जिल्हा परिषद येथे राबवण्यात आली आणि त्याबद्दल त्यातला जो प्रथम पुरस्कार आम्हाला मिळाला त्याबद्दल मी धुळे जिल्हा परिषद यांच्या सर्वांचा आभारी. ही असलेली बैल जोडी ही खिल्लार जातीची आहे. ही मुख्यतः कर्नाटक राज्यात उपलब्ध होते. आत्ता नवीनच ती महाराष्ट्रात आलेली आहे. हिचं संगोपन करणं जरा अवघड आहे, पण जर व्यवस्थित संगोपन केलं तर या जातीचं पालनपोषण करून आपण तिची वृद्धी करू शकतो. दोन शब्द संपले.
दादा.
आज खरं माझ्या बळीराजाचा सन्मान झालेला दिसतो, कारण शेतात राब राबणारी जोडी आणि आज तिचा अशा पद्धतीने मोठा सन्मान होणं हे माझ्या मते ही पहिलीच गोष्ट आहे. यापूर्वी असे कुठेही काही कार्यक्रम होत नव्हते आणि आज असा चांगला उपक्रम जिल्हा परिषद मार्फत राबवण्यात आला. त्याच्यामुळे सगळे जिल्हा परिषद सगळे यांचा आम्ही आभार मानतो आणि असाच खरंच यांनी तळागाळापर्यंत जाऊन बळीराजाचा सन्मान आणि शेतात राब राब राबणाऱ्या जोडीचा सन्मान केला आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत. आणि अशाच शेतकऱ्यांचा सन्मान होत राहिला तर एक दिवस नक्कीच या राज्यात शेतकऱ्यांचे दिवस लवकरच येतील असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे आज माझ्या सगळ्या मित्रांचे अभिनंदन आणि आम्हाला हा पुरस्कार मिळाला दादांना, त्याच्याबद्दल दादांचं अभिनंदन.
आज आमच्या परिवाराला हा जो पुरस्कार मिळाला, धुळे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळून आज आम्हाला हा मान मिळालेला आहे. हा मान आमच्या कुटुंबाला मिळवून देण्याचं काम या आमच्या बैलजोडीने केलेलं आहे. आम्ही निश्चितच आमच्या जसे बैलजोडी आमच्या शेतात काम करून जसे आमच्या शेतात उत्पन्न वाढवण्याचं काम करतं, तसंच आज आमच्या संपूर्ण परिवाराचा जो मान वाढवलेला आहे, निश्चितच आम्ही या बैलजोडीचे नेहमी ऋणी राहू. तसेच जिल्हा परिषदेने हा मान मिळवून देण्यासाठी जो कार्यक्रम राबवला, हा कार्यक्रम निश्चितच खूप छान आहे. असाच कार्यक्रम पुढेही होत राहो अशीच जिल्हा परिषदेला आम्ही विनंती करतो आणि हर्षवर्धन जिभाऊजी यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.